तर सध्या सुधीर मुनगंटीवार जे आहेत ते आपल्यासोबत आहेत आणि त्यांना आपण विचारूयात. सर, आता सध्या दोन शिवसेना पक्षांमध्ये आता जी जुंपली आहे त्यामध्ये अर्वाच्य शब्दात एकमेकांना वर बोललं गेलं आहे, कितपत योग्य आहे?
नाही, कधी कोण योग्य म्हणेल? याला तुम्हीही म्हणणार नाही योग्य, मीही म्हणणार नाही. शेवटी एकमेकाला सभागृहात किंवा सभागृहाच्या बाहेर जाहीरपणे शिव्या देणं हे कुणालाही मान्य नाही. फक्त अडचण काय असते की सुरुवात कोणी केली आणि त्या सुरुवातीला मग क्रियेला प्रतिक्रिया होण्याची भीती असते आणि म्हणून हे योग्य नाही हे सर्वांनाच माहिती आहे. पण जर एखाद्याने सुरुवात केली तर स्वाभाविकपणे क्रियेची प्रतिक्रिया होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि सातत्याने एक गोष्ट लक्षात आली की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष अतिशय निम्न शब्दात, तुम्ही जर त्यांची भाषणं ऐकली, त्यांच्या विजयादशमीचा उत्सवामधले शब्द वापरले तर त्यांना एक ही सवय नव्हे, आता व्यसन झालं आहे.
पण नक्कीच अशा प्रकारच्या भाषा वापरलं जाणं सतत सतत वेगवेगळ्या नेत्यांकडून, तर हे कितपत योग्य आहे इथे? आणि त्यांच्यावर कारवाई न केल्यामुळे सुद्धा त्यांचे या गोष्टीमुळे त्यांना जास्त प्रोत्साहन मिळतं.
नाही, कोणावर कारवाई करा? उद्धव साहेबांवर कारवाई कोणावर करा? तुम्ही देवेंद्रजींना असं शब्द वापरताना बघितलं का? मग कोणावर कारवाई करणार? शेवटी नेत्यांनी आपल्या उंचीनुसार
निशिकांत दुबेंनी सुद्धा बऱ्याच ह्याच्यात त्यांनी फार स्पष्टपणे मराठी माणसांवर किंवा महाराष्ट्रातील माणसांवर बोललेलं गेलं होतं. त्यानंतर संजय गायकवाड यांनी मारहाण केली, त्यानंतर त्यांच्यावरही कुठली कारवाई नाहीये किंवा कुठल्या
काय होईल? कारण संजय राऊत साहेब रोज बोलतात त्यांच्यावर, संजय राऊत साहेब रोज बोलतात, काही कारवाई तुम्ही करू शकलात का?
नाही, संजय गायकवाड यांनी.
याचा अर्थ असा आहे की संजय राऊत साहेब असेल की निशिकांत दुबे साहेब असतील, यांच्यावर कारवाई यासाठी होत नाही की आत्ता असणारे कायदे हे अपुरे आहे. त्या कायद्यांमध्ये जर काही तरतुदी केल्या, त्यामधल्या प्रावधान हे बदलले तर होईल. तुम्ही संजय राऊत साहेबांना काय का का तुम्ही काय करू शकलात? काय काय बोलले होते?